नमस्कार. सोलापूर JanadarpanNews चॅनलच्या चर्चा तर होणारच या विशेष कार्यक्रमात आज आपण लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापुरातील विविध राजकीय पक्षाच्या प्रमुख नेत्यांशी आपण चर्चा करत आहोत. त्याच पार्श्वभूमीवर आज शरद पवार गटाचे आणि शरद पवारचे सोलापूर शहरातील अध्यक्ष सुधीरभाऊ खरटमल यांना आपण या ठिकाणी भेटण्यासाठी आलेलो आहोत. सुधीरभाऊ नमस्कार. पहिल्यांदा की आपण मला वाटतं गेल्या आठवड्यात आपलं शहर अध्यक्षाचं निवडणूक आपण निवडून आलात. पहिल्यांदा आपण शरद पवार पक्षात नेमकं काय गेलं आणि आपल्याला पोस्ट मिळालं, त्याचा काय सदुपयोग करणार आहे सोलापूरकरांसाठी?
नाही, मी तिथं का गेलो हा प्रश्न वेगळा. पहिल्यांदा माझा सगळ्यांना नमस्कार. आणि आमच्या पार्टीचं नाव माननीय शरदचंद्रजी पवार पार्टी म्हणून आहे. म्हणजे गट आता नाही आमच्याकडे, आमचा गट नाही. मी नेहमी लोकांना सांगतो की पार्टी आहे शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेस रा चंद्र शरदचंद्र पवार पार्टी असं आमच्या पार्टीचं नाव आहे, पक्षाचं नाव आहे. दुसरं असं आहे की माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्यावर मी दोन वर्षापूर्वी माझं जेव्हा बोलणं झालं त्यावेळेला आम्ही एकत्र बसून मला पक्षात त्यांनी हे करून घेतलं, मला प्रवेश दिला.
प्रवेश केला.
आणि प्रवेश दिल्यानंतर मी आपलं रेग्युलर जसं नेहमीप्रमाणे आपण पॉलिटिकली काम करतो त्याप्रमाणे मी काम करत राहिलो. नंतर कालांतराने काही गोष्टी घडत गेल्या. मग आता ते याच्यात अजितदादा एकीकडे गेले आणि मग साहेब इकडे पडल्यानंतर आम्हाला परत मला विचारलं गेलं, आमचे जयंत पाटील साहेबांनी विचारलं काय झालं, काय प्रॉब्लेम तुमचं काही नाही ना वगैरे. मग मला अचानकच विचारलं गेलं की तुम्हाला अध्यक्ष व्हायचं आहे. नंतर मी पण थोडासा वेगळ्याच स्थिती मला स्थिती होतो, अचानक असं विचारलं गेलं. मग आता त्यांचं असं म्हणणं होतं की सोलापूर शहरात आता एक असं कार्यकर्त्याची मनोभावना आहे की बाबा तुम्ही व्हावं वगैरे. तसं मी अनेक वर्ष काम केलं अध्यक्षपदावर, मला त्याची काही गरज नाही, तुम्ही काम सांगा, मी काही काम करतो. आता दोन वर्ष मी काम केलं, आता त्याची गरज नाही आहे. तर तेव्हा नाही, मला एका चेहरा दिसतो तो तुमचा सुधीर खरटमल असं वाटतं, म्हणजे तुम्ही घ्यायला घेऊन काम सुरू करा. ते अशा पद्धतीने ते प्रेमाने सांगितल्यामुळं आम्ही ते प्रेमाने काम सुरू केलं. आता दहा दिवसापूर्वी मी ते चार्ज घेतला आहे.
आता आपलं जे मूळ पिंड आहे तो काँग्रेसचा आहे. आपण ज्यावेळेला ला सुरुवात केली काँग्रेसचे सुशीलकुमार शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सोलापूरचे सगळं धुरा आपण सांभाळत होता. आता अनेक वर्षानंतर तुम्ही त्यातनं बाहेर पडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आता तुम्ही गेला, तिथून आता पक्षफुटी झाली, नंतर आता तुम्ही शरद पवार गटाकडे तुम्ही आहे आणि आता अजित पवार गटाकडे पण अधूनमधून तुम्ही जाऊन येता, याच्याबद्दल पण चर्चा सुरू आहे. तुम्ही ज्यावेळेला सुशीलकुमार शिंदेकडे होता मग त्यावेळेला पक्ष का सोडलं तुम्ही?
नाही, शिंदे साहेबांच्याकडे आम्ही चाळीस वर्षापूर्वीपासून जरी असलो तरी माझी थोडीशी ओळख पवार साहेबांवर होतीच. माझ्या एका चांगल्या गोष्टीमध्ये त्यांनी मदत केली होती. एकोणीसशे बहात्तर सालची गोष्ट आहे, जेव्हा ते पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले, ते दादांच्या त्या ह्याच्या गोंधळामध्ये. आणि फक्त आमचं असं की आपण एखाद्या माणसाचे लॉयलिस्ट बनल्यानंतर आम्ही कधीही शरद पवार साहेबांकडे नंतर परत गेलो नाही. आम्ही शिंदे साहेबांचे लॉयलिस्ट म्हणून राहिलो आणि तिथं आम्ही तन मन धन आमचं काम करत राहिलो.
त्यानंतर कसं आहे की आता प्रत्येकाला आपल्या मुलाबद्दल प्रेम असतं, मुलीबद्दल प्रेम असतं, तसं त्यांना आपल्या कन्याबद्दल प्रेम असतं. मग ते एखाद्या वेळेस घरगुती अडचणी त्यांच्या होत गेल्या असं मला वाटतंय, म्हणून मीच त्यांना होऊन स्वतः सांगितलं की साहेब मी जर दूर गेलं तर बरं राहील, म्हणून मी बाहेर आहे.
नाही, आपण प्रणिती शिंदेशी संघर्ष झाला त्यामुळे बाहेर पडला असं काही चर्चा आहे.
नाही, बघा, प्रत्येक माणसाला मला असं वाटतं माझा मुलगा मोठा व्हावा. आता आजकाल कसं आहे, खासदार झाला की माणसं वाटतं माझी मुलगी खासदार व्हावी, मग मी खासदार झालो की मुला माझा मुलगा आमदार व्हावा, असं प्रत्येक वाटतं. साहेबांची काही चूक नाही याच्यामध्ये, त्यांनी आपल्या मुलीसाठी प्रयत्न केला, काय फरक पडतो.
पण आपण अनेक वेळा इच्छुक होता की काँग्रेसकडून तुम्हाला तिकीट मिळावं आमदारकीसाठी, पण त्यावेळेला पण प्रयत्न झाले नाही.
नाही, मला चार वेळा फॉर्म दिलाय ना, बी फॉर्म दिलाय मला, पण प्रत्येक वेळा काही ना काही घटना होत गेल्या, घडत गेल्या.
हां.
मी तेच पवार साहेबांना परवा सांगितलं की मला चार वेळा बी फॉर्म दिला गेला आणि एकदा तुमच्या फोनमुळं मला बी फॉर्म माझा निघून गेला. एकदा प्रत्यक्षात मी भेटला तर मला म्हणला की ते रणशिंगरांना आपल्याला तिकीट द्यायचं आहे, ते माझे जुने कार्यकर्ते आहेत, तो अजून यंग आहे म्हणले तेव्हा आम्ही एकोणीसशे सत्त्याऐंशीची गोष्ट नाही, म्हणजे तो अजून यंग आहे, तुला वेळ लागेल. काका साठे, गोडके सरकार, नानाचे बाप्पा आणि शहरातले आपले कराडे कंपनी, ही सगळे म्हणजे आमचे बेलाटीचे पाटील आमचे ते सगळे लोक दिल्लीमध्ये बसून शिंदे साहेबांच्या समोर बसून त्यांनी मला तिकीट मारण्याचा प्रयत्न केला. मात्र काही काल काही अडचणी येत गेल्या प्रत्येकाने. ते मग एकदा असं झालं की सुप्रिया सुळे त्यांचे ते खास माणूस होता तो लक्ष्मण माने, माझं तिकीट मी फॉर्म भरायला चाललो होतो, पत्र म्हणजे प्रांत कार्यालय पण प्रांताच्या कार्यालय पण चाललो होतो.
निवडणूक कार्यालयात.
रस्त्यात मला सांगितलं की तुम्हाला ते बी फॉर्म परत करावं लागेल आणि तुमची परत तुम्हाला परत फॉर्म घ्यावा लागेल. फॉर्म आता भरा म्हणाले, मग आता आपल्याला परत घ्यावं लागेल. मला असं काय असं तर मला काही गरज नाही. माझ्या दीड हजार काका तुम्ही परत पाठवले, त्यावेळेला जीप वगैरे सगळं त्यांना भाडं बिडं देऊन मी त्यांना परत पाठवून दिलं आणि मग मी घरी निघून आलो. कधी मी असं नाराजच झालो नाही.
आता लोकसभेच्या निवडणुका सात मेला आपल्या आता सोलापुरात डिक्लेरेशन झालेलं आहे.
हां,
आपण प्रणिती शिंदेशी आपण एकनिष्ठ होता मागच्या वेळेला, नंतर संघर्षानंतर तुम्ही बाहेर पडला. आता तुम्हाला प्रणिती शिंदेचेच फक्त कार्य तुम्हाला करावं लागणार, त्याचं कार्य कसं होणार?
नाही, हे पार्टीचं काम आहे, प्रणित शिंदेचं काम नाही. प्रणित शिंदे हे माझ्यासाठी गौण आहे. म्हणजे ते आमदार आहेत, खासदार आहेत, सगळं आपण समजू शकतो. मात्र संघर्ष वगैरे माझा त्यांचा काही संबंध नाही पडत. आम्ही कधी त्यांचे ते काय त्यांचा त्यांच्याशी संघर्ष करणं म्हणजे घरच्या लहान मुलाशी संघर्ष करणं हे बरोबर नाही. ते काय आपण त्या गोष्टी पडायचं नाही.
म्हणजे आता तुम्ही याच्या निवड या निवडणुकीत प्रणिती शिंदेचं कार्य करणार.
पार्टी माझी सांगेल ते, प्रणित शिंदेचं नाव घेत नाही कधी, मी बिलकुल नाही घेत.
हां.
पण अजून कुठं ओपन झालं नाही कोणाचं तिकीट. अजून आपण म्हणतो प्रणित शिंदेना तिकीट, मी आता मी पण इच्छुक आहे ना हो, काय मला पण पवार साहेब म्हणे तू पण इच्छुक आहेस म्हणून सांगितलं, असं काही नाही आहे. मी किंवा तिने असं मला काय म्हणायचं की आम्ही प्रणिती शिंदेचं नाव घ्यायचा आमचा संबंध काय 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 संबंध आहे? ते आमदार आहेत, ते आमदार आहेत इथं पण मला माहिती आहे.
युती झाली तर त्यांचं काम करणार. हां हां.
पुन्हा अजून त्यांचं काय अजून मला माहिती नाही.
हम्म.
आणि आमचं ते पक्षाच्या पार्टीच्या लेवलवरून जे महाराष्ट्र प्रदेशाच्या आघाडी आहे, माझ्या पत्रकार आलं आहे आघाडीचं, की आघाडीवर तुम्ही जे चर्चा असतात योग्य त्याच्या पक्षाच्या हितासाठी, म्हणजे आमचा पक्ष जे आहे आघाडीचा तुतारी वाजवणारा माणूस, ह्या पक्षाच्या चिन्हासाठी काय करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
हम्म.
अजून हात नाही आहे किंवा धनुष्यबाण नाही किंवा आमचा तुतारी नाही, कोणाचीच अशी अजून डिक्लेअर झालं नाही.
हम्म.
त्यामुळे आता ते त्यांच्या पद्धतीने काम करतात, आम्ही आमच्या पद्धतीने काम करतोय, चालू आहे.
हम्म.
प्रणिती शिंदेचं नाव इथं कुठेच येऊ शकत नाही, काय संबंध पडत.
गेल्या आपलं मला वाटतं मागच्या महिन्यात आपला वाढदिवस झालाय. आपल्या सगळ्यांच्या चाहत्यांची इच्छा आहे की आपण भावी खासदार व्हावा असं सगळ्यांची इच्छा आहे. मग आपल्या मनातलं काय नेमकं?
मला पण असं वाटतं की मी बघ आशा बाळगली पाहिजे माणसाने.
हम्म.
मी पण बाळगली होती, दिलं मला आता चार तिकीट नाही दिलं म्हणजे मी नाराज झालो नाही. आता नाही तर नाही, परत दिलं तर दिलं, नाही दिलं काय. मला मात्र एक आहे, मी जेव्हा पहिल्यांदा शरद पवार साहेबांना भेटलो तर त्यांच्या भावनेशी मी पूर्ण सहमत आहे. म्हणजे आमचे ते भारत जाधव हे तिथं बसले होते आपल्या सरोवरला, आणि साहेबांनी असं विचारलं की माहिती घेतली त्यांनी की लोकसभेची मला थोडी माहिती द्या.
हम्म. हम्म.
पवारसाहेब विचारले तर त्यांनी सांगितलं की मग त्यांनी सांगितलं, महेश कोठे सांगितलं की साहेब शिंदे साहेबांचा मतदारसंघ होता, असं ते साहेब पडले, ते झाले, ते झालं, देवकते होते, चार वेळा पडले, असं तसं ते डिटेल्स सांगत होते. मग पवारसाहेब सहज विचारलं की आपल्याकडे समजा आपण जर काही केलं कोठेजी किंवा बिरिया साहेब सांगा, तर आपला उमेदवार कोण असेल?
हम्म. हम्म. हम्म.
आमचे बिचारे अध्यक्ष भारत जाधव ते उफाळून असं म्हणाले, हे काय सुधीर खरटमल आपला चांगला खास माणूस आहे आणि त्याला तुम्ही द्यायला का हरकत आहे.
झालं. हम्म.
पवार साहेबांकडे बघत राहिले दोन मिनिटं, काय सुधीरजी बरोबर आहे का? नाही सर, आपण म्हणा नाही सर, आम्ही बरं. म्हणजे याच्यावर आमची बोलणी झाली. त्यानंतर शरद पवार साहेबांनी एवढं त्यांना सिरियस घेतलं की आम्हाला खरं वाटलं नाही. सकाळी उठल्या उठल्या त्यांनी महेश कोठेला बोलून घेतलं, उद्या तुम्ही मुंबईला माझ्या त्या लोकसभेच्या गोष्टीवर आपल्या चर्चा करा, तुम्ही या म्हणाले.
हम्म.
मग ते अपॉइंटमेंट घ्या म्हणले उद्या.
हम्म.
मग आम्ही दोन दिवस काय आम्ही कोणी गेलो नाही, पवारसाहेब गेले, मग आम्ही राहिलो असं चार दिवस. चार दिवसांनी त्यांच्या पी एने आम्हाला फोन केला की तुम्हाला ते लोकसभेची चर्चा करायची, तुम्ही आला नाही आणि तुम्हाला उद्या साहेबांनी बोलवलं आहे.
हम्म.
मग महेश कोठे पळत पळत माझ्याकडे आले, म्हणले असं नाही, आपण गेलं पाहिजे. आणि मग तुम्हाला साहेबांनी सांगितलं तर तुमचं काम आहे, आम्ही तुमच्या मागं येणार म्हणलं. मग ते त्यावेळेला मग आम्ही बेरिया साहेबांनी आम्ही गेलो. आमची गेलेली बातमी फार मोठी बातमी आली, आम्ही तिघं गेलो कोणाकडं, आम्ही पवारसाहेबांशी डिस्कशन केलं.
हम्म.
पवारसाहेबांनी मला हे सांग आम्हाला तिघांना सांगितलं की तुम्ही ग्रामीण बघू नका, ग्रामीण सगळं मी बघतो आणि शहर तुम्ही सांभाळा.
हम्म.
त्यामुळे माझं अर्धं टेन्शन कमी झालं त्यावेळेला की सोलापूर शहर बघायला आपलं काय अवघड काम नाही.
हम्म.
मी अनेक वर्ष काम करतो, काय करते गल्ली बोळातले काय करतात त्याच्या जीवावर विचार करतात, दोन चार कोटी रुपये खर्च करतो, कोण काय काय असं माझं मी प्लॅन करून बसलो होतो. आता त्याच्यानंतर मग एकदा परत एक बैठक आमची झाली होती.
पुण्यामध्ये, तेव्हा आम्हाला त्यांनी फार सिरियसली घेतलं होतं त्यांनी. आणि म्हणजे मी आता ओपन करणं चांगलं, पण त्यांनी सिरियसली घेतलं आणि आत्तापर्यंत सिरियसनेस आहे असं मला वाटतं त्यातून.
यदा कदाचित युती तुटली तर तुम्हाला मा राष्ट्रवादीकडनं तिकीट मिळेल.
अगदी मला पवारसाहेबांवर ठाम विश्वास आहे, त्या माणसावर माझा गाढ विश्वास आहे की जर समजा असा काही गोंधळ झाला तर I will the first pack candidate.
हम्म. हम्म.
आमच्या शरदचंद्र पवार पार्टी पार्टीकडून मी स्वतः कॅन्डिडेट असेल मला वाटतं. आता आमचे ते उपमहापौर मागतायत, आपले प्रमोद गायकवाड पण मागतायत. ठीक आहे, मी मी हक्काने बोलेन, त्यांना दिलं काय मला दिलं काय फरक पडणार नाही, असं आपण चालू.
हम्म.
प्रमोद गायकवाड जरी आपण त्याचं काम करू, मला काय अडचण नाही.
बरं, अजून एक असा प्रश्न आहे की आपलं श- राष्ट्रवादीचं जे पक्ष घड्याळाचं चिन्ह आहे ते आता गोठवलेलं आहे. आता त्या ठिकाणी तुम्हाला तुतारीचं चिन्ह मिळालं, सगळं सोलापूर शहरांना तुतारी जाऊ शकताय किंवा आपलं जे चिन्ह आहे तिथपर्यंत पोहोचू शकताय का?
तुम्हीच मला सांगा की आम्ही काय काय प्रयत्न केले.
हम्म.
आम्ही तुतारीसाठी एका झटक्यात, मला दहा दिवसच मला मिळाला, आता माझा चौदा का पंधरा दिवस आहे.
हम्म.
मी एवढ्या झटक्यात एवढं काम स आणि माझ्या सेल्सच्या सगळ्या मिटिंग करतोय मी, प्रत्येकाला सांगतोय. एक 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 सेलमध्ये माझे अगदी मजबूत कार्यकर्ते आहेत.
हम्म.
आम्ही तुम्हाला माहिती नाही, आम्ही ज्या दिवशी मी चार्ज घेतला तेव्हा आम्ही ती तुतारी घेऊन तिथं गेलो होतो महात्मा गांधीकडे पुतळ्यावर. त्यानंतर सोलापूर शहरातली आमची रॅली तुम्ही बघितली असाल, मी सांगू नाही रॅलीबद्दल मी फार काही काम केलं सांगणं चांगलं नाही, but I will try my best की आपली तुतारी अगदी माझ्या छोट्या काकापर्यंत पोहोचेल एवढी खात्री करणार आहे.
हम्म.
आम्ही इंजिनिअरिंग प्रकार तयार केले आहेत, बॅचेस तयार केले आहेत, बॅनर तयार केले होते. आता आचारसंहितामध्ये करता येणार नाही, पण जेव्हा परत आणखीन आचारसंहिता संपली तेव्हा आपण आणखीन आम्ही आमची तुतारी अगदी, मला आता फक्त भीती एकाच गोष्टीची वाटली, काल परवा त्यांना घड्याळ वापरून काम सांगितलं अजितदादांना, त्यामुळे ते घड्याळ परत आम्हाला देतील का असं आम्हाला मला डाऊट आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे एखादा सुप्रीम कोर्टाचा निकाल असा पण येऊ शकतो की हे घड्याळ त्यांना त्यांना परत करून टाका असं असं होत
हम्म. हां, म्हणजे ऑलरेडी तुम्ही पोहोचलेलेच आहे, परत ते घड्याळ दिलं की परत डिस्टर्बन्स होईल असं तुम्ही.
हां, तर डिस्टर्ब होईल. आता आता मी माझा प्रयत्न करतोय. आत्ता मी आज दोन दिवसात एक मिटिंग घेणार होतो महत्त्वाची, ते चाललं आहे माझं, ते आता होईल.
हम्म.
आता माझी तुतारी अगदी जिथं पण पोहोचेल तर मी पोहोचवण्याचा प्रयत्न करेन की बाकीच्या पार्ट्या मागं पडतील एवढी खात्री आहे, तेवढा मी प्रयत्न करेन.
सोलापुरातले खासदार दरवेळेला बदला लागलेत आता. आता या दरवेळेचा बदलामुळे सोलापूरचा विकास कुंटेल किंवा जे झालं विकास असं तुम्हाला वाटतंय का?
खरं सांगू का तुम्हाला, दमानीपासून आम्ही बघतोय. मी मी दमानी जेव्हा मी आता अकरा मी आठवी नववीला असेल, दमानी साहेब होते तेव्हापासून. दमानीनंतर मग आपण मला वाटतं आणखीन एक खासदार होते आणि त्यानंतर मग धर्मण्णा सादूल आले, गंगाधर सॉरी गंगाधर कुचन साहेब होते, मग आमचे संदीपान थोरात वगैरे.
गंगाधर पण कुचेल.
काय झालं की लोकसभा म्हणलं तर लोक तिकडे जास्त काही लक्ष देत नाही, तिथं काय आपल्याला स्कोप नाही, फार काही काम विकास करायचा स्कोप नाही असं चालत होतं.
हम्म.
मग जेव्हा शिंदेसाहेब आले तेव्हा आपल्या शहराला थोडंसं एक वळण लागलं किंवा ते मुख्यमंत्री होते किंवा ते शिंदेसाहेब ज्या ज्या पार्टमध्ये त्यांनी त्यांना काय काय नाही आणलेलं आहे, थोडा तरी विकास केला हा निश्चित आहे. आणि हे जे खासदार जेवढे काही झाले ना, धर्माला साधू असतील, कोणी असेल, कार्यकर्ते सांभाळले नाही त्यांनी, कार्यकर्ते सांभाळले नाही.
हं.
कसे सांभाळले पाहिजे तुम्हाला सांगतो. आज विजयसिंह मोहिते पाटील जर सुट्टी मागले तर त्यांच्या घरासमोर शंभर कार्यकर्ते लाईनमध्ये उभे राहतात. ते म्हणणार नाही की मला रिक्षाला पैसे द्या किंवा पेट्रोलला पैसे द्या असं म्हणणार नाही. ते कार्यकर्ते यांना दादा कोणतं काम करू सांगा म्हणणार. असे जे निस्वार्थ कार्यकर्ते होते ना, ते इथं सोलापूरमध्ये म्हणजे कार्यकर्ते आहेत आमच्याकडे, पण आमच्याकडे गरीब कार्यकर्ते होतो, त्यांच्याकडे काय येतं, फाटके तुटके कार्यकर्ते असतात, त्यांना काय असतं त्यांच्याकडे.
हं.
म्हणून मी दहा वेळा की तुम्ही कार्यकर्ते, आता शिंदे साहेबांच्याकडे मी होतो, तात्या कोठे होते, एलगुरा सर होते, आम्ही सगळं काम बघत होतो. शिंदे साहेबांच्याकडे त्यांच्या गल्लीतलं कुठला काय त्यांना माहीत असेल ते आम्हाला माहीत असायचं. आम्ही काम केलेलं आहे. आम्ही एक आहे की जिथं आपण राहिलो तिथं आपण इमानदारी इमानदारी काम केलं, त्यांचंच काम केलं आणि त्यांच्यासाठी आम्ही काम केलं. याच्यात जास्त काय सांगत नाही. शेवटी असं आहे, खासदारांनी काय काम केलं असं म्हणणं आता अलीकडच्या काळात नाही, कारण की आपल्या खासदारांनी भरपूर काम केलं तेव्हा शिंदेसाहेब खासदार होते. आणि हे आता जे खासदार आहेत ते काय त्यांचं पाच वर्ष फक्त त्या शेड्यूल कसं ते का सर्टिफिकेट दाखवण्यातच गेला त्यांचा वेळ.
हं.
सर्टिफिकेट आणणे आणि सर्टिफिकेट घेऊन जाणे ह्याच्यात त्यांचा वेळ गेला, निघून गेला. तुम्ही काढा ना एक तरी काय, म्हणजे मला कोणाला दोष द्यायचा नाही, मात्र ह्या सर्टिफिकेटच्या भांगडीमध्ये तुमचे दिवस गेले, निघून गेले. आता ठीक आहे, जे झालं झालं विसरून जा, नव्याने काहीतरी सुरू करा असं म्हणणं आहे. जो कोणी खासदार नवीन त्यांनी शहराच्या विकासासाठी दोन गोष्टी केल्या पाहिजेत. एक, पहिल्यांदा कार्गो एअरपोर्ट. कार्गो एअरपोर्ट का आणायचा?
हं.
आपलं जे ऑलरेडी तिथं स्थिरता आहे, तिथे पैसे भरलेत, तिथं अथॉरिटी आहे, आपण तिथले परमिशन सगळं अपलोड केलं, त्यामध्ये कार्गो लिफ्ट येणं, कार्गो एअरपोर्ट येणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
बरोबर. हं.
दुसरं असं आहे की पॅसेंजर एअरपोर्ट एअरपोर्ट जो आहे त्याच्या आजूबाजूची जमीन जी आहे ती शासनाची आहे आणि त्या जमिनीवर आणखी दोन रनवे होऊ शकतात. ते दोन रनवे करून घेतले की काम होऊन जाते आणि आपल्या छोट्या प्लेनपेक्षा आता पन्नास सीटर प्लेन येऊ शकतात.
हं.
सेकंडली असं आहे की यशवंतरावजी चव्हाण साहेब जे होते त्यांनी ही उजनी बांधली. उजनी धरण हे सोलापूर शहराच्या भवितव्यासाठी किंवा फ्युचरसाठी बांधलं, त्यांच्या पुस्तकात त्यांनी दहा वेळा लिहिलेलं आहे.
हं.
तर यशवंतराव चव्हाणांचं म्हणणं असं होतं की सोलापूर शहराला पाणी पुरवठा व्यवस्थित व्हावा आणि त्या पाण्याचा त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हावा म्हणून त्यांनी प्रयत्न केला होता आणि ती उजनी पूर्ण दाबली, पूर्ण बांधून त्यांनी सोलापूरसाठी ठेवली. आता काही लोकांनी त्यांच्या ताकदीने ते पाणी नेले. माझं एवढंच म्हणणं आहे की ती जिथं पाईपलाईन येते या पुढं सोलापूर शहरामध्ये ज्या दोन्ही पाईपलाईन येतात त्या पाईपलाईनद्वारे जे पाणी मिळतं आमच्या शहरातल्या प्रत्येक माणसाला रोज पाणी मिळालं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. कारण की आमचं हक्काचं पाणी ऑलरेडी तिथं आहे. आमचं तुमचं पाणी नाही, कोणाचं पाणी आम्ही घेत नाही, आमचं आहे ते पाणी आम्हाला रोज आमच्या लोकांना मिळालं पाहिजे असं माझं मत आहे. एखाद्या वेळेस पुढं फ्युचर लागला, मी जर खासदार झालो तर मी डेफिनेटली तिसऱ्या पाईपलाईन पण देऊन टाकेन.
हं.
तिसऱ्या पाईपलाईनमुळे काय होईल आपल्याला की एक स्पेअर पाईपलाईनमुळं एखादी स्पेअर काय समजा दुरुस्ती असेल काय असेल तर आपण दुसरी पाईपलाईन लगेच तिचा वापर करू शकतो, असं माझं मत आहे.
हम्म.
आणि ह्या तीन गोष्टी झाल्यानंतर सोलापूर शहरातल्या माणसाला इकडे जावं लागणार नाही, काही नाही. इंडस्ट्रीज ॲटोमॅटिक यायला लागतील.
हम्म.
ह्या गोष्टीमुळे इंडस्ट्रीज यायला वेळ लागत नाही. बाकी इथं काही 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 त्रास नाही.
हम्म.
सोलापूरसारखं शहर गावात नाही कुठे, सोलापूरसारखं शहर कुठं नाही आहे.
हम्म.
स्टेशनवरचा आमचा हमाल समजा पन्नास रुपये कमवला, he will be very much happy.
हम्म.
आता तसा न्यूयॉर्कचा न्यूयॉर्कच्या मॅनहॅटनमध्ये जो हमाल आहे तो सुखी नाही आहे.
हम्म.
त्याला शंभर डॉलर जर दिले तो म्हणतो अभी भी you I need more five five pound extra, five dollar एक्स्ट्राचं म्हणतो.
हम्म.
त्या स्थिती अशी सोलापूरची आहे.
आता सोलापूरच्या लोकसभेसाठी प्रणिती शिंदे यांना जर काँग्रेसकडनं तिकीट दिलं आणि भाजपकडनं जर दुसरा मुद्दा कोणता उमेदवार जर आला तर सध्या सोलापुरातली परिस्थिती अशी आहे की त्यांचा तळागाळातला जो कार्यकर्ता आहे तो विदाऊट पैशाचा काम करतोय. काँग्रेसचा पैसा म्हणून काँग्रेसचा कार्यकर्ता काय म्हणतोय की मला काहीतरी मिळाल्याशिवाय मी काम करत नाही. याच्यावर तुमचं काय म्हणणं?
तुमचा प्रश्न बीजेपी पहिल्यांदा सांगा तुम्ही.
नाही नाही, बीजेपीच्या तळागाळापर्यंत कार्यकर्ते त्यांचे पन्ना जे सिस्टीम आहे त्यामध्ये त्यांचे कार्यकर्ते जोडून घेतलेले आहेत. आपला काँग्रेसच्या पक्षाचा कसं आहे की मला काहीतरी मिळाल्याशिवाय मी काम करत नाही, अशी सध्या परिस्थिती आहे. तुम्हाला याबद्दल काय म्हणायचं आहे?
काँग्रेसचे कार्यकर्ते गरीब असतात, ते ते बिचारे काम करतात आणि त्यांनी इतकं काम केलं आमच्याबरोबर. पैशाचा भाग माझे गौण आहे. मी तुम्हाला सांगतो, मागच्या दोन इलेक्शन्समध्ये शिंदे साहेबांना मी जेव्हा मी पार्टी सोडली तर मी शिंदे साहेबांना मान्य केलं होतं की तुमचं काम मी स्वतः करेन. मी त्यावेळेला जवळचे वीस पंचवीस लाख खर्च केले होते. नंतर परवाच्या इलेक्शनमध्ये मी पण त्यांना पंधरा सोळा लाख रुपये खर्च केले. त्यांच्याकडे मी जाऊन कधी म्हणलं नाही की मला पैसे द्या म्हणून. आणि मी कधी त्यांच्या असं गेलो नाही की तुम्ही दहा एक पाच लाख मला द्या आणि मी हे काम करतो. मी स्वतः माझे काय करते मी सांभाळलेलं. समाज असते पार्टी म्हणल्यानंतर तुम्हाला जर सांभाळते तर तुम्ही पार्टीत काम करू नका म्हणून.
हम्म.
मी सुशीलकुमार शिंदेचं काम मागचे दोन इलेक्शन मी त्यांच्याकडे कधी असं जाऊन बोललो नाही की पैसे द्या म्हणून सांगितलं नाही, गेलो नाही कधी. आणि मग ती गरज पण नाही.
आतापर्यंत ही निवडणुका या काही लाखात कोटीमध्ये व्हायचे, आता कोटींच्या वर हे राजकारण आता सुरू झाले.
हो,
हे आताच्या हिशोबाला चांगलं आहे का?
वाईट आहे ते, असं होऊ नये. झालंय त्याला त्याला आपणच जबाबदार आहोत.
हम्म.
आता कुठेतरी त्याला बंधनं आली पाहिजे. मला आज निवडणूक आयोगाने एक फार चांगला इश्यू काढला आहे की तुम्हाला सगळंच गुन्हेगार वृत्ती असेल तर त्याला ते त्याला फोटो लावायचा, ते म्हणजे कुठं मतदानाच्या समोर फोटो लावायचा आणि गुन्हेगार वृत्तीचा माणूस असेल तर पेपरला बातम्या द्यायच्या.
तीन वेळा. हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे तीन जाहिराती त्यांनी दिल्या पाहिजेत आणि पार्टीने त्याला तिकीट का दिलं त्या गुन्हेगाराला त्याचं एक्सप्लेनेशन दिलं पाहिजे. म्हणजे इतका मोठं जर समजा, आणि आजच्या त्या आयुक्तांना धन्यवाद दिले पाहिजे की त्यांनी गुन्हेगारीचा समूळ नाश करण्याचा प्रयत्न केला आहे ह्या आजच्या आजच्या ज्या पत्रकार परिषदेमध्ये.
पंधरा वर्ष.
आपण आता सगळीकडे आता भाजपची हवा अशी चालू आहे की राम मंदिर आहे, बाकीचे मोदींनी जे कामं केले त्यामुळं मोदींनाच आमचं मत जाणार अशी काही जणांची म्हणणं आहे. आणि सोलापुरातले प्रणिती शिंदे ही मध्य विधानसभा मतदारसंघात भरपूर कामं केले, पण सोलापूर शहराच्या हिशोबाने त्यांचं काम म्हणजे तारेल का त्यांना?
दोन गोष्टी अशा आहेत. मी बार बार तुम्ही सांगता की ते प्रणित, मी प्रणित शिंदेला आपल्यामध्ये घेत नाही, बिलकुल नाही.
हम्म.
काय त्या त्या आमदार आहे तिथं पण ठीक आहे, पुढं मला माहिती नाही काय जे जेव्हा येईल तेव्हा आपण बघतायत त्यांच्या बाबतीत.
हम्म.
दुसरा राम मंदिरचा मुद्दा असा आहे की प्रत्येकाने रामभक्ती केली पाहिजे असं माझं मत आहे. आज माझं सिक्स्टी एट इयर्स आहे. माझ्या सिक्स्टी एट इयर्समध्ये सोळा वर्ष जर सोडली तर मी पन्नास वर्ष रोज राम मंदिरात जातो, रोज.
हम्म.
मला माहिती नाही कोण माझं चेक करतं की नाही मला माहिती नाही. आता मी सांगतो की त्या रामाला स्मरून सांगतो की मी रोज राम मंदिरात जातो. पहिली गोष्ट अशी आहे. बी जे पीवाले म्हणतात की आम्ही राम मंदिर, राम मंदिर, राम मंदिर. अहो मला तुम्ही सांगा किती जुने राम मंदिर तुम्ही सजवलेत,
हम्म.
किती राम मंदिर जुने सजवले सांगा ना मला. एक तरी असं नका की हे जुनं राम मंदिर बाबा ह्या मंदिराला फोडून टाकून आपण जर नवीन मार्बल टाकू, त्याची मूर्ती नवीन करू. तुम्ही आपलं ते रामलल्ला त्या ह्याच्यातच राहिला, तुम्ही तिकडे राहिले, एवढं करोडो रुपये खर्च केले. भारतातले जे जुने मंदिर आहेत, आज मी सांगतो तुम्हाला, आमच्या सात रस्त्यावर आपण जर निघालो तर राम रामदास स्वामींनी कधी असं म्हणतात की आमच्या तिथलं राम मंदिर त्यांनी छोटं ठेवून गेलेलं आहे, जाताना ते ठेवून गेले, स्थापना केली ते राम मंदिर.
हम्म.
बाजूला बजरंगबली मंदिर आहे, ते फुटले तुटले का हो तुम्हाला दिसत नाही का? का दिसत नाही तुम्हाला?
हम्म.
मी काय म्हणेन बी जे पीच्या सगळ्यांना माझी विनंती राहणार तुम्हाला लोकांना, तुम्ही हिंदुत्व गाजवलं, आनंद आहे, I am very happy. मात्र तुम्ही असे सोलापूर शहरातले एक पन्नास मंदिरं दाखवा की आमच्या बी जे पीने हे चांगलं केलं म्हणून, हे आमच्या बी जे पीच्या मतदारसंघातून बाबा हे असलं चांगलं केलं. आमच्या सिद्धेश्वरचं मंदिर करता करता आमच्या त्या काळजीला नाकात नऊ येते. आमचं सिद्धेश्वरचं मंदिर करता करता मला दुःख वाटतंय त्या माणसाबद्दल की तो आपला काय काय किती लढतो, एकटा लढतो तो.
हम्म.
हां, का हो तुम्ही पैसे देत नाही, काय येत नाही पैसे तिथं, कुठं करता जातात पैसे सगळे?
बरं.
बी जे पी तुम्ही म्हणते आम्ही राम मंदिर, अरे ठीक आहे ना, राम मंदिर आहे ना, प्रत्येकाचा धर्म मानला पाहिजे. मुसलमान आपल्या ठिकाणी, ख्रिश्चन आपल्या ठिकाणी, तुम्ही मंदिर बांधता, मग तुम्ही रामाच्या बद्दल जर तुम्हाला एवढी भावना असेल तर पुढच्या ह्याच्यामध्ये तुम्ही मला दाखवा की संपूर्ण भारतातले राम मंदिर जेवढे आहेत एकदम ब्युटिफुल असं दिसले पाहिजे, रामाची मूर्ती दिसली पाहिजे, त्याचं डेकोरेशन चांगलं दिसलं पाहिजे. त्याचं आज तुम्ही म्हणता हे रामनाथचे मंदिर बांधलेलं आहे, मी तर बिलकुल त्या गोष्टीबद्दल बोलत नाही. का माहिती आहे का, त्या राम मंदिरपेक्षा आमचे छोटेसे मंदिर बांधले असते तर आम्हाला आनंद वाटला त्याच पैशात.
हम्म.
हे जे छोटे मंदिर जेवढे का भारतामध्ये किती मंदिर आहेत, त्या प्रत्येक राम मंदिराला समजा दहा लोक जरी गेले तर तुमचे किती लोक झाले तुमच्याकडे.
हम्म.
हम्म.
मंदिरला का जातात लोक? काय ते फुटलं तुटलं मंदिर आहे, काय जाऊन नमस्ते करायचं म्हणतात, तरी पण जातात दर्शन करतात.
हम्म.
माझी भावना अशी आहे की राम मंदिर असावं, रामाबद्दल प्रेम असावं. मी त्या मताचा आहे, मी तुमच्याबरोबर सहमत आहे. मात्र माझी विनंती आहे तुम्हाला लोकांना की तुम्ही राम मंदिर सुधारा. तुम्ही सुधारला का नाही ते मला माहिती नाही, मी असं विचारणार नाही. आता राम मंदिर सुधारा, त्या रामाची पवित्रता राखा. त्यांची जी स्टाईल आहे रामाची, जे काही ते ते हे पुरुष होते, पुरुषोत्तम हो होते, ते त्यांच्याकडे सर्व गुणसंपन्न होती.
हम्म.
तुम्ही काय काय करा, राम मंदिर व्हायला पाहिजे. राम मंदिराला मी म्हणतो त्यांच्यात खरा दम असला तर मी आता मला सांगा, सोलापूर शहरात आमदार आहेत त्यांचे, सगळे आमदार आहेत सगळीकडं. पाच वर्षात कधी तुम्हाला असं वाटलं नाही की एखादं राम मंदिर सुधारावं म्हणून आपण?
हम्म.
का वाटत नाही? तुम्ही रामाच्या मंदिरात नावावर पैसे तुम्ही हे कमवले, ते काय निवडणूक जिंकून आला आला निवडून तुम्ही, मग डोक्यात ना आपण राम मंदिर जेव्हा जेव्हा रामाचं त्या काय म्हणले वही बनाएंगे मंदिर बनाएंगे म्हणले, मग तुम्ही त्यापैकी आहात ना.
हम्म. आता कार हम्म.
काय सेवक, कारसेवक, कारसेवक होता, मग तुम्ही त्यापैकी होता.
कार सेवा.
सगळे म्हणता मी कारसेवक होतो, त्या उद्धव ठाकरेंचा तुम्ही नव्हता, फडणवीस म्हणते मी नव्हतो, असं तुम्ही म्हणता. मग तुम्ही कारसेवक होता, तुम्ही सांगा ना की काय केलं राम मंदिरासाठी,
हम्म. म्हणजे स्थानिक राम मंदिरांना काही लक्ष न देता फक्त अयोध्येतील राम राम मंदिरात फक्त लक्ष दिलं.
मग कशाला ठेवलं हे मंदिर?
हम्म. म्हणजे आता दुसरा अजून एक प्रश्न आहे की आता मोदी आणि शहानी मागच्या आठ दहा दिवसापूर्वी सी ए आणि एन आर सी कायदा लागू केला आहे, त्यामुळे भारतातील जे बाकीचे अदर कास्टमधले आहेत त्यांना इथं स्थायिक मिळू शकतं. याचा आपल्याला काय घेतलेला निर्णय योग्य आहे की कसा?
इंटरनॅशनल लेवलला कसं सांगतो, आपलेच ते भाऊबंदकीतले लोक, कायदा खरंच चांगला आहे, मग त्याला कितपत तुम्ही चांगलं घेणार हे त्याच्यावर अवलंबून आहे.
हम्म.
ते जे लोक येणार आहेत त्यांचे आई बघा, माझ्या नात्यातलं कोणते तिथं असेल तो इथं येतो म्हणतोय, माझ्या त्याच्यातलं तो म्हणतो इथं ते येतो, त्याची आता आपण त्यांच्या अर्ध्या जमीन आपण हडप केली असती, ते नव्हती तर काय असं होऊ शकतं ना की तंजावर आणि पेशावर ह्या ज्या गोष्टी त्याच्या होत्या त्यावेळेला त्यांच्या जमिनी होत्या, त्यांची इच्छा असत महाराज देशात यायची इच्छा असत.
हम्म. बरोबर आहे. हम्म. हम्म. हम्म.
मी तर सांगतो की यांना हरकत नाही. मात्र आता काय झालं की आपल्या देशामध्ये आरक्षणाचा मुद्दा फार मोठा होत चालला आहे.
हम्म.
आरक्षण, हे आरक्षण पाहिजे, ते आरक्षण पाहिजे. आता बाकी देशात असं नाही आहे, आरक्षण कुठंच नाही आहे, कुठेही जा आरक्षण दिसत नाही, इथं फक्त आरक्षण आहे.
हम्म.
आता ह्या आरक्षणामुळे हे लोक आता जे विरोध करतात ते काय म्हणतात, हे आले की आमच्या बोकांडी बसती असं म्हणतात सगळे, ती आले की आपण आमच्या बोकांडी बसतील, त्यासाठी मग काय करायचं असं यांचं म्हणणं आहे.
हम्म. हम्म. आता आपण या लोकसभेच्या प्राथमिक स्वरूपातल्या चर्चेसाठी आपण आपल्याकडे आलो आहोत. पुढच्या टप्प्यात आपण पुढचा नवीन विषय घेऊन आपण आपल्याकडे येणारच आहोत. तोपर्यंत आपण JanadarpanNews चॅनल मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
आभारी आहे.